कॉटन किंग स्टुडिओमधून तुम्ही पाहत आहात Abp majha.
आपण बघताय Abp majha आणि आता Top twenty five घडामोडींवर एक नजर टाकणार आहोत. लाडक्या बहिणींना Ekyc करावीच लागणार. केवायसीसाठी अडचण येत असल्यास मुदतवाढीचा विचार करू. पात्र महिलांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल, अजित पवारांची ग्वाही. नंदुरबारमध्ये लाडक्या बहिणी ई केवायसीसाठी डोंगरावर. गावात इंटरनेटची सुविधा अत्यंत कमकुवत असल्यानं लाडक्या बहिणींना Ekyc करता डोंगरावर तासनतास बसावं लागतंय. चिपी विमानतळावरील विमानसेवा डिसेंबरपासून सुरू होणार. Sindhudurg चे पालकमंत्री नितेश राणेंची घोषणा. Night landing ची परवानगी मिळाल्यानं मोठ्या कंपन्या विमानसेवा पुरवणार. डिसेंबरपासून दिवस रात्र विमानसेवा सुरू होणार, नितेश राणेंची माहिती. राज्याच्या वाळू धोरणात मोठे बदल. राज्यातील वाळू व्यवस्थापन आणि घरकुल योजनांना गती मिळवण्यासाठी तीन वर्षातनं एकदा होणारा लिलाव आता दरवर्षी होणार. Kalyan dombivli मध्ये नागरिक खड्ड्याने हैराण. मनपाकडून खड्डे बुजवण्याचं काम संथ गतीने सुरू असल्याचा आरोप. धुळीचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात पसरल्यानं नागरिकांच्या आरोग्याला धोका. भारताचा माजी कर्णधार Rohit sharma चा दादरच्या शिवाजी पार्कमध्ये सराव. यावेळी रोहितला पाहण्यासाठी चाहत्यांची मोठी गर्दी. या होत्या वेगवान.